जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, मन लावून ऐका. फार गंभीर विषय आहे. अलीकडे एका गोष्टीचं स्तोम खूप माजलं आहे. कोणीही येतं आणि उठसूट छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतं. कुठलाही विषय असो, त्याला काही आधार असो नसो, तिथे आवश्यकता असो नसो, ते प्रासंगिक असो अथवा नसो, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की आमची पितरं स्वर्गात जातात. मग भलेही त्यामध्ये छत्रपती शिवरायांचा अपमान होत असेल, त्याची आम्हाला काही सोयरसुतक नाही. म्हणजे व्यावसायिकांपासून ते राजकारण्यांपर्यंत इतिहासकारांचा तो धंदाच आहे. प्रत्येकजण छत्रपती शिवाजी महाराजांना एक सेलेबल प्रोडक्ट, त्यांच्या नावाला एक सेलेबल प्रोडक्ट किंवा विक्रीसाठी योग्य असलेलं एक लेबल म्हणजे छत्रपती शिवरायांचं नाव, अशा पद्धतीने चित्रपट निर्मात्यांपासून, व्यावसायिकांपासून, राजकारण्यांपासून ते इतिहासकारांपर्यंत सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज या नावाचा विचका करण्याचा एक मात्र निश्चय चंग बांधलेला आपल्याला दिसून येतो. मग अक्षय कुमार सारख्या नटाल सारख्या याच्यासाठी म्हणतोय की अक्षय कुमारने आतापर्यंत ज्या पद्धतीने चित्रपटांमध्ये भूमिका केलेल्या आहेत त्या भूमिका बघता अक्षय कुमार सारख्या नटाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये कल्पना करणे सुद्धा अशक्य आहे, अशक्यप्राय आहे. तो उत्कृष्ट नट आहे यात शंका नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेसाठी तो अतिशय ज्याला म्हणू आपण अयोग्य अशी ती निवड आहे, याच्यात काहीच शंका नाही. मग त्याच्याबद्दल असो किंवा अलीकडे आलेले छत्रपती शिवरायांवरचे सगळे चित्रपट असो, त्यामध्ये इतिहासाचा केलेला विचका असो किंवा राजकारण्यांनी प्रत्येकाने आपापल्या सोयीनुसार ज्या पद्धतीने भाजपाच्या नेत्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोकणात झाला अशा पद्धतीची अकलीची मुक्ता फळं आणि इतिहासाचं ज्ञानाचं प्रदर्शन केलं ते असो, किंवा सुधांशु त्रिवेदी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्रांचा जो उल्लेख केलेला आहे ते सावरकरांच्या माफीनाम्यांशी तुलना करत, कॉन्टेक्स्ट काहीही असो आणि सुधांशु त्रिवेदी यांची भूमिका किंवा उद्देश काहीही असो, पण जिथे एका जबाबदार पदावर आपण आहोत, जिथे भाजपासारख्या सगळ्यात मोठ्या पक्षाच्या जबाबदार पदावर आपण आहोत आणि आजकाल छत्रपती शिवरायांच्या नावाने ज्या पद्धतीने राजकारण होत आहे हे सगळं माहिती असून सुद्धा एका जबाबदारीच्या पदावर असून सुद्धा अशा पद्धतीचे विधान करतो. एका इतक्या बुद्धी कौशल्य असलेल्या व्यक्तीला या गोष्टीची जाणीव असू नये. त्यांचे सोर्सेस इतके कमी पडलेत का की तुम्हाला या क्षणाला ह्या ही गोष्ट काढणे अंगलट येईल, लोक पकडून हाणतील तुम्हाला, अशा पद्धतीचं त्यांना कोणी सांगितलं नसेल का किंवा त्यांच्या सल्लागारांनी ती सल्ला दिली नसेल का? प्रश्न धैर्याचा नाही की नाही त्यांच्यात धैर्य आहे, त्यांनी बोलून दाखवलं वगैरे अशा पद्धतीचे सुद्धा मी काही लोकांचं वक्तव्य बघतो की नाही त्यांनी फक्त त्या विषयावर भाष्य केलं आहे आणि त्यांनी ते धैर्यानं करून दाखवलं. धैर्य त्यावेळेस तुमचं कुठं जातं हो, ज्यावेळेस समर्थ रामदास स्वामी आणि छत्रपती शिवरायांच्या भेटीच्याबद्दल जेवढं राजकारण भारतामध्ये होत आहे, महाराष्ट्रामध्ये खास करून जे झालं आहे होत आहे, तेव्हा तुम्ही कधी असं वाटलं का तुम्हाला की एक पत्रकार परिषद घेऊन ह्या विषयाचा सोक्षमोक्ष लावावा? तेव्हा आमचं धैर्य आणि शौर्य कुठे गेलेलं होतं? पण नेमकं सावरकरांचा विषय आला आणि हे वातावरण पेटलेलं असतानाच तुम्हाला तो विषय सुचला. सावरकरांबद्दल मला किती आदर आहे हे वेगळं सांगायची गरज नाही सावरकरांबद्दल, पण मला ही गोष्ट माहीत नव्हती का? मी कधी बोलून दाखवली का? ह्या पद्धतीची तुलना कधी केली का? एका साला तेहतीस वर्षाच्या पोराला जी गोष्ट समजते, एवढ्या मोठ्या माणसाला ती गोष्ट समजू नये, हे लाजीरवाणी बाब आहे. लोकं पेटतील, लोकांच्या भावना छत्रपती शिवरायांबद्दल काय आहेत हे आम्हाला माहीत असू नये, हे ह्या मूर्खपणाचा कळस आहे. हे झालं सुधांशूजींच्या बाबतीत. ते अभ्यासू आहेत, सगळं आहे सगळं आहे, पण हे केलेलं विधान हे अप्रासंगिक आहे, अनावश्यक आहे आणि त्याबद्दल त्यांची टीका आणि निषेध झालाच पाहिजे. इथं त्याची आवश्यकता नव्हती, हे शंभर टक्के निर्विवाद सत्य आहे. उगाच दाना टाकून घोडे उडवून घेणं याला म्हटलं जातं आणि आम्हाला तितकी बुद्धिमत्ता असावी की बाबा नेमकं कुठं काय बोलावं आणि नेमकं कुठल्या वातावरणामध्ये काय बोलू नये. उरला प्रश्न याचा की काही लोक इथे पेटून आणि रागाच्या भरात सुधांशु त्रिवेदींवर गरळ ओकण्यासाठी किंवा राग व्यक्त करण्यासाठी, गरळ ओकण्यासाठी राग व्यक्त करण्यासाठी पुढे आलेत आणि भावनेच्या भरामध्ये ते बोलून गेलेत. आता त्यांना स्वतःला चमकून घ्यायचं होतं, चमकून अशा पद्धतीने घ्यायचं होतं की बाबा आता मला चान्स भेटला, आता मी हा चान्स सोडणार नाही, मी मला आता मस्त मी माझा पूर्ण अभिनय कौशल्य पडद्यावर जे जशा पद्धतीने दाखवतो तशा पद्धतीचं मी अभिनय कौशल्य दाखवणार आणि खूप या गोष्टीला कॅश करून घेणार. मी पण शौर्य भारद्वाज नावाचा एक इसम आहे, याला माझे समर्थकसुद्धा खूप फॉलो करतात, मला सुद्धा त्याचे व्हिडिओ वगैरे पाठवत राहतात, बघा हा किती हुशार आहे, किती बुद्धिवान आहे. उथळ आहे, एक सरासरी अभिनेता आहे तो, ज्याला म्हणतो आपण एक ॲव्हरेज ॲक्टर आहे आणि चांगला एक चांगला म्हणजे गुड हे आहे, मार्शल आर्टिस्ट आहे. उत्कृष्ट म्हणणार नाही, तो काही एम एम ए प्लेअर नाही आहे. मार्शल आर्टबद्दल मला खूप चांगल्या पद्धतीची माहिती आहे, मी स्वतः मार्शल आर्ट केलेला आहे, त्यामुळे तो खूप उत्कृष्ट आहे याच्यातला काही भाग नाही. तो चांगला एक गुड प्लेअर आहे, त्याने एम एम ए केलेलं नाही आहे, त्याच्या स्किल्स मला माहीत नाही आहेत, त्याच्यामुळे मी त्याच्यावर भाष्य करणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तो एक ॲव्हरेज ॲक्टर आहे. तो आला, ये देखो मैं भी शिवाजी की जैसी दाढी रखता हूँ, ऐसा करता हूँ, वैसा करता हूँ, अशा पद्धतीने त्यांना आगपकड केली. याच्यावर जास्त भिस्त ठेवू नका, याच्यावर सुद्धा मी बोलणार आहे. अशा पद्धतीच्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा सगळ्यात जास्त विचका केलेला आहे, एक लक्षात घ्या. महेंद्रपाल आर्य नावाच्या एका व्यक्तीने, जो मौलवी होता आणि जो hindu झाला, त्याने इस्लामच्या काही आयातींवर प्रश्नचिन्ह उभे केले होते आणि त्या इस्लामच्या आयातींवर केलेल्या प्रश्नचिन्हांच्या बदल्यात हा तेव्हा पुढे आला होता, तुम क्या जानो कुरान में क्या लिखा है, तुम क्या जानो इस्लाम शांती का प्रतीक है हमारे देश. या अशा पद्धतीची विचारसरणी असलेल्या माणसाला तुम्ही हिरो नका बनवू, लक्षात घ्या. याला फक्त संधी पाहिजे असते, हा फक्त संधी साधू आहे, कुठे जाऊन काहीतरी बोलायचं. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव असो किंवा इस्लाम असो किंवा कुठलाही विषय असो, फक्त त्याला माहीत आहे की जनसामान्याच्या भावना कुठले कुठे कल आहे, मग आम्ही त्या मी त्याचा कॅश कसं करून घेऊ, मला त्याच्यातून कशा पद्धतीने व्ह्यूज येतील. तर अशा पद्धतीने हे शिवरायांच्या बाबतीत सगळं काही चाललेलं आहे.
शौर्य भारद्वाजचं मी उदाहरण याच्यासाठी दिलेलं आहे की मुळातच छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल हे जेही काही समाजामध्ये राजकारण चाललेलं आहे त्याला खरं कारणीभूत कोण आहे याची मीमांसा करणं गरजेचं आहे. तर त्याला जर का आपण कारणं शोधली तर आपल्याला लक्षात येईल की आपला जो दर्जा आहे मनोरंजनाचा म्हणा किंवा ज्ञान घेण्याचा म्हणा किंवा इतिहास जाणण्याचा म्हणा, हा अत्यंत खालावलेला असल्यामुळे जो कोणीही येतो तो छत्रपती शिवाजी महाराजांवर आणि इतिहासावर स्वतःचं ज्ञान पेलून जातो. त्याला कारणच आम्ही आहोत, कारण की आम्ही अशा लोकांना वाव दिला आहे. शौर्य भारद्वाज हे हे प्रातिनिधिक उदाहरण मी तुम्हाला सांगितलं. कोणी छत्रपती शिवरायांचा अभिनय करतं, नंतर त्या त्या इमेजला घेऊन, त्या प्रतिमेला घेऊन राजकारणात येतं आणि भरपूर मतांनी विजयी होतं आणि आयुष्यभर त्याच आविर्भावात जगतो की ज्या पद्धतीने मी स्वतः छत्रपती शिवाजी महाराज आहे, माझं बोलणं, माझं चालणं त्या पद्धतीनेच तो पूर्ण आयुष्यभर रेटत राहतो आणि समाजाला कायमस्वरूपी मूर्ख बनवत राहतो. अशी उदाहरणं सुद्धा आपल्यासमोर आहेतच. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर अभिनय करणे किंवा त्यांच्या नावाचे वर व्याख्यान करणे किंवा इतिहास सांगणे या लोकांना आम्ही आवश्यकतेपेक्षा जास्त डोक्यावर घेतलं. माझ्या समाजाचं पतन कधी सुरू झालं माहीत आहे का? जेव्हा माझ्या समाजाने संदर्भांचा इतिहास सोडून ज्यावेळी त्याने भावनेच्या इतिहासाला साथ द्यायला सुरुवात केली ना, तिथून माझ्या समाजाचं पतन सुरू झालं. काही वर्षांपूर्वी विनय आपटे, जे आज हयात नाहीत, ते एकदा बोलले होते की मी ज्याही वेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषय घेऊन प्रोड्युसर्सकडे गेलो, निर्मात्यांकडे गेलो, तेव्हा त्यांनी सांगितलं की दुर्दैवाने सध्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये हा विषय सेलेबल नाही आहे, हा विक्री केला जात नाही, म्हणजे विकला जाऊ शकत नाही. तेव्हा विनय आपटे प्रचंड संतापले आणि त्यांनी सांगितलं की ज्या छत्रपती शिवरायांवर एवढी पुस्तकं लिहिल्या गेली, जे छत्रपती शिवराय आमच्या नसानसात भिनलेले आहेत, तुम्ही म्हणता की महाराष्ट्रामध्ये तो विषय चालणार नाही, हा तुमचा गैरसमज आहे. एक काळ असा येईल, एक काळ असा येईल की छत्रपती शिवाजी महाराजच जास्त चाल चालायला लागतील आणि हाच सर्वात जास्त आवडीचा आणि प्रिय विषय होईल. तेव्हा मला आठवते, मी ती मुलाखत स्वतः प्रत्यक्ष पाहिलेली आहे, मला ते आठवतं. आणि आज ते मी शोधली, मी मला कुठं दिसली नाही ती मुलाखत यूट्यूबला वगैरे. पण आज मला असं वाटतं की विनय आपटेंनी तेव्हा, मी जेव्हा लहानच होतो जवळपास, आणि तेव्हा हे वाक्य वापरलं, पण आज जर का ते हयात असते विनय आपटे तर त्यांनी म्हटलं असतं रे बस करा रे, हा धंदा बंद करा. ठीक आहे, छत्रपती शिवाजी महाराज हा विषय हा लोकांना आवडतोय, लोकांना पसंतीस पडतोय, पण आता त्याचा कचरा करू नका. त्यांनी सुद्धा हेच म्हटलं असतं, लक्षात घ्या. कारण की त्यानंतर अशा पद्धतीचं पेव फुटलं माझ्या समाजामध्ये, अशा पद्धतीची लोकं जन्माला आली ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा धंदा विक सुरू केला. कोणी वडापाव विकायला लागलं तर कोणी कपबशा विकायला लागलं छत्रपती शिवाजी महाराजांचे स्टिकर लावून. असे धंदेवाईक आपल्या इथं सर्वत्र पसरलेले आहेत. कोणी त्याच्या पुस्तक विकण्यासाठी महाराजांच्या नावाचा उपयोग करतोय, कोणी त्याचा वक्तव्य विकण्यासाठी उपयोग करतोय, तर कोणी कुठली पॉलिटिकल पार्टी निवडून येण्यासाठी महाराजांच्या नावाचा उपयोग करतोय. यामध्ये ज्या दिवशी निनाद बेडेकरांसारखी अभ्यासू लोक सोडून आम्ही वाचाळ वीरांकडे व वळलो, जे वाचाळ वीर आहेत, जे स्वतःही स्टेजवर रडतात, जे स्वतःही बोंबलतात आणि लोकांनासुद्धा बोंबलायला भाग पाडतात, जे असंदर्भाचा किंवा संदर्भहीन इतिहास समाजापुढे मांडतात आणि स्व फक्त भावनिक करून लोकांकडून पैसे उकळतात, अशा इतिहासकारांकडे जेव्हा आम्ही वळालो त्या दिवशीपासून छत्रपती शिवाजी महाराज ह्या विषयाला गालबोट लागणं सुरू झालं महाराष्ट्रामध्ये. निनाद बेडेकर सरांचा आवर्जून तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरचं व्याख्यान ऐका. प्रत्येक शब्द आणि शब्दाला संदर्भ, प्रत्येक शब्द आणि शब्दाला संदर्भ, अशा पद्धतीने ते व्याख्यान चालवतात. पण ब्राह्मण, आम्हाला ब्राह्मण चालत नाही, आम्हाला ब्राह्मण टोचतो, त्याने संदर्भ दिले तरी टोचतो. म्हणून आम्ही काय केलं की आमच्या जातीचा कोणी आमच्या स्वजातीचा मग काहीही बरडो, मग एकशे वीसच्या स्पीडने तर बडबड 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 करत जाओ. जसं फॉर एक्झाम्पल की आमचे हे नितीन बाणगुळे पाटील, लोकांच्या स्टेटसला नितीन बाणगुळे पाटील असतात, मी रोज पाहतो आणि हे खूप अभिमानाची गोष्ट आहे. मी किती मोठा शिवभक्त आहे हे दाखवण्यासाठी लोक नितीन बाणगुळे पाटलांचा स्टेटस ठेवतात. कधी विचारलं का हो की बाबा बाणगुळे पाटलांना तुम्ही हे जे बोलले, मी स्वतः बसलेलो आहे बाणगुळे पाटलांच्या व्याख्यानामध्ये आणि मला तेव्हा असं वाटलं, मला आयोजकांची कीव यायला लागली, वाह वाह आहा काय इतिहास आहे, हा इतिहास आहे तो. अरे ती कथा आहे, ती रसमिश्रित कथा आहे जी तुमच्या कानाला छान वाटती आहे. त्याच्यात संदर्भ काय आहे, त्याच्यामध्ये पुरावे कुठे दिलेले आहेत. अमोल मिटकरी सारख्या लोकांना आणि नितीन बाणगुळे पाटलासारख्या लोकांना आम्ही यांचे कार्यक्रम घेऊन आम्ही स्वतःला शिवभक्त सिद्ध करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही खूप मोठे शिवभक्त आहे, आम्हाला शिवभक्ती शिकवायची नाही. स्वतः कधी इतिहासाची चार पानं चाललीत का? इथे माझ्या कमेंटमध्ये एक दीडशाना येते आणि म्हणतो नेहमी की इतिहासाची मोडतोड करू नका, इतिहासाची मोडतोड करू नका. तुझ्या बापाने इतिहास वाचला होता का? अ? छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं हे बोलणारे जे बोलके पोपट आहेत ते काय बोलतात? काल परवा मी असाच एक बोलका पोपट पाहिला, नवीन नवीन येतोय आणि त्याचं मला एक भाषण ऐकायला आलं आणि ते पाहिलं, तो खूप आडवेडे घेऊन खूप अंगविक्षेप करून खूप हे ठीक आहे बाबा, लोकांना आवडतात हे असे थ थुकरट धंदे. तो फार बोलत होता आणि बोलता बोलता म्हणतो, शत्रूच्या स्त्रियांनाच नव्हे तर शत्रूच्या जनानखान्याला संरक्षण देणारा छत्रपती शिवाजी महाराज, असा त्याने शब्द वापरला. असा माझा छत्रपती शिवराय, माझा राजा, एकेरी उल्लेख नाही केला, माझा राजा म्हणून उल्लेख केला. लोकांना फार चांगलं वाटलं. अरे पण त्या वाक्याचा अर्थ काय निघतोय? थोडं डो अकलीचा भाग वापर ना, थोडा डोक्याचा भाग वापर ना. काय निघतोय त्याचा अर्थ? जनानखान्याला संरक्षण देणारा राजा. अरे जनानखान्याचा अर्थ समजतो का? जिथे स्त्रिया डांबलेल्या असतात, एका जनानखान्यामध्ये ज्याला हरम म्हटलं जाते, तिथे खोजे असतात, तिथे स्त्रिया असतात, त्या उचलून आणलेल्या असतात, त्यांची अत्यंत दुर्दैवी वाईट अवस्था असते. दोन दोनशे, चार चारशे, पाच पाचशे, तीन तीन हजार स्त्रिया जनानखान्यामध्ये डांबलेल्या असतात. त्या डांबलेल्या जनानखान्याला महाराज संरक्षण द्यायचे. अरे असं म्हटलं असतं एक वेळेला की बा जनानखान्यातल्या स्त्रियांची मुक्तता करणारे, त्यांची सोडवणूक करणारे छत्रपती शिवाजी महाराज तर चाललं असतं रे, पण जनानखान्याला संरक्षण देणारे म्हणजे महाराजांची काय प्रतिमा करून ठेवलेली आहेस तू?
बोलण्याच्या ओघामध्ये आणि स्पीड मेंटेन करण्यासाठी आम्ही काहीही बोलतो आणि मग म्हणतो की स्लिप ऑफ टंग झाली. तो अफरोज शेख का अफसर शेख कुठला होता तो दीड शहाणा म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानाखाली जिजाऊंनी मारली आणि म्हणतात की मला बाया नाचवणारा नाही, बाया वाचवणारा महाराज पाहिजे, राजा पाहिजे. लोक टाळ्या वाजवतात, आमची मराठीची पोरं समोर बसून टाळ्या वाजवतात. लाजा वाटत नाहीत आम्हाला की हा प्रसंग कुठं घडला का, त्या शेखला जाऊन कुठंतरी संदर्भ विचार विचारायचा कुठंतरी आहे. तो सुभान अली म्हणतो छत्रपती शिवाजी महाराजांची, तो मिटकरी पण म्हणतो की गुरु याकूब मेनन बा याकूब मेनन नाही, याकूब बाबा होते कुठले तरी. ठीक आहे, याकूब बाबा असतील बाबा, त्यांचा आदर आहे, काही आम्हाला काही त्यांच्याशी दुश्मनी नाही की ते याकूब बाबा आहेत आणि आमची दुश्मनी आहे, नाही नाही. पण अरे बाबा संदर्भ द्या, पुरावे द्या. तुम्ही गुरु सांगताय, थेट थेट गुरु सांगताय तुम्ही, लाजा वाटल्या पाहिजेत आपल्याला. महाराज प्रत्येकाचा आदर करायचे, सन्मान करायचे, पण त्याचा अर्थ तुम्ही थेट गुरु सांगताय. आणि तिकडे जेव्हा शेडगावकर बखरमध्ये गुरु शिष्याचा उल्लेख आहे, शिव शिवछत्रपती आणि समर्थ रामदास स्वामी, तर आम्हाला मारायचं आहे, तोडायचं आहे, कापायचं आहे, भांडायचं आहे. आणि कुठे एखाद्या बखरीत किंवा असा कुठल्याही कागदपत्रामध्ये पुसटचा उल्लेख नसून सुद्धा आम्हाला हे याकूब बाबा महाराजांच्या डोक्यावर आणून बसवायचे आहेत. याच्यावर आम्ही भाष्य करत नाही. इथं आम्हाला बोलायला फाटते, कारण की आम्ही शिवभक्त आहोत. आम्हाला मुसलमानांच्या संदर्भात कितीही फेक्या ताणल्या तरी आम्हाला खूप छान वाटतं. कुठल्याही मुसलमानांनी येऊन जर का छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर भाषण केलं की आमच्या अंगावरचं मूठभर मांस वाढतं, काय त्याच्यात मोठेपणा वाटतो आम्हाला समजत नाही. आजकाल छत्रपती शिवरायांचा बदनामी होते, अपमान होते, म्हणून काही मुस्लिम संघटना पुढे आल्यात आणि त्यांनी सांगितलं की बाबा आम्हाला हे छत्रपती शिवरायांचा अपमान बिलकुल चालणार नाही. नेमके आताच पुढे आल्यात आणि ते कोणाच्या सांगण्यावरून आल्यात हे सांगायची गरज नाही. कधी कुठल्या मुसलमानांना अफजल खानाच्या कबरीच्या भोवतीचं अतिक्रमण हटवा असं म्हटल्याचं मी ऐकलं नाही. कधी कुठल्या मुसलमानाची भावना दुखावली नाही अफजल खानचा कोथळा का बाहेर काढताना, किंवा भावना दुखावल्या असतील तर ते चुकीचे आहेत असा म्हणणारा मुसलमान मी बघितला नाही. आता अलीकडे शिवप्रताप दिन होऊन गेला, कित्येक ठिकाणी पोलिसांनी ते पोस्टर उतर उतरवले, तेही मुस्लिम लोकांच्या सांगण्यावरून की आमच्या भावना दुखावल्या जातात. अफजल खान फाडला म्हणून भावना दुखावल्या जातात माझ्या महाराष्ट्रामध्ये, तिथे मात्र आमची शिवभक्ती गपगार झोपलेली असते. शिवभक्ती म्हणजे नेमकं काय, एक प्रश्न वारंवार विचारला जातो की बघा ब्राह्मणांच्या पोरांचे नाव शिवाजी संभाजी का नाहीत? हे आमचे निकष आहेत, हे आमचे शिवभक्ती ठरवण्याचे निकष आहेत की ब्राह्मणांच्या पोराचे नाव शिवाजी संभाजी का नाहीत. अरे कसले तुकरट निकष आहेत, म्हणजे तुम्ही तुमच्या पोराचं नाव शिवाजी ठेवणार, तो पुढे व्यसनी निघणार, तो दारुडा निघणार, किंवा तो चांगला निघणार, वाईट निघणार, तुम्ही सांगू शकता. आणि बोलताना काय बोलणार, ए राजे या बसा, जेवायला बसा असं म्हणणार का? काय म्हणणार तुम्ही, ए शिवाजी ये रे इकडे बस बरं, ते अभ्यास केला का, फटके द्यायला. म्हणजे तो तुम्ही तो तुम्ही ठरवला की हा आमचा निकष आहे की बाबा घरात पोराचं नाव शिव शिवशंभू ठेवलं तर म्हणजे आम्ही सन्मान केला, ठेवा, काही हरकत नाही. मी काही त्या मताचा नाही, मी इतका अंधश्रद्धाळू नाही की तुम्ही महाराजांचं नावसुद्धा ठेवू नका, काही हरकत नाही, ठेवायला हरकत नाही. पण तुम्ही जर का एखाद्या विशिष्ट समाजाचा निकष लावता त्याला की बाबा ह्याने महाराजांचं नाव याच्या समाजामध्ये शिवाजी संभाजी नावं कमी असतात, अशातला काही भाग नाही, आहेत बऱ्याचशा लोकांची आहेत, पण ते नाहीत तेच फार चांगलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं व्यावसायिकीकरण तुम्ही केलंय रे तथाकथित शिवभक्तांनो.
काय तर कोरीव दाढ्या ठेवायच्या, काय तर ती चंद्रकोर लावायची, काय तर मग गळ्यात राजमुद्रा घालायची. माझ्या संपर्कातले जेवढेही इतिहास तज्ज्ञ आणि छत्रपती शिवरायांचा नितांत आदर करणारे लोक आहेत त्यामध्ये कुणीही घ्या, म्हणजे त्यामध्ये इतिहास संशोधक केदार फाळकेसारखी लोकं असोत जे मराठा आहेत समाजाने, घनश्याम ढाणेसारखे लोकं असोत ते मराठा आहेत समाजाने, मेनानी सर असोत ते मराठा आहेत समाजाने, किंवा इतर ब्राह्मण समाजाचे जेही वर्ग आहेत जे छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचा अभ्यास करतात, नितांत आदर करतात, त्यांच्या अंगावर इथे तिथे कुठे कुठेही कुठेही दाढी याच्या त्याच्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा वास नाही. त्यांनी शिवराय धारण केलेले आहेत डोक्यामध्ये, विचारांमध्ये. ठीक आहे, तुम्हाला जर का फॅशन करायची आहे महाराजांच्या नावाची करा, काही हरकत नाही, पण त्यानुसार वागा तरी. काल परवा त्या रायगडाचं मी चित्र बघितलं, त्याच्या पायथ्याशी काही पोरी नाचतायत, अंग विक्षेप करून नाचतायत आणि फार चित्रविचित्र नाचतायत. आणि मग काय मी आम्ही महाराजांची जयंती करतोय, आम्ही महाराजांचं, अशा पद्धतीने ही ही पद्धत आहे का तुमची? म्हणजे किल्ल्यावर गेलेल्या एका कपलला जीव जाईस्तोवर मारलं होतं मध्यंतरी शिवभक्तांनी की तुम्ही इथे अश्लील चाळे करू नका. पण अश्लीलता नेमकी काय हे तुम्ही ठरवणार का? ते असं विचित्र ते विक्षेप करून नाचणं ती अश्लीलता नाही आहे का? म्हणजे शिवभक्त म्हणजे नेमकं काय, कोणाला म्हणावं? शिवभक्तांची ही अराजकता होती आहे का, याच्याकडे सुद्धा आम्ही विचार करणं गरजेचं आहे. महाराजांना फॅशन करू नका रे. महाराज हे फॅशनची गोष्ट नाही आहे. काही लोक फॅशन म्हणून कवड्यांची माळ धारण करतात. अरे ही फॅशन नाही आहे, लक्षात घ्या. सर्व सुखा सकल सुखाचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी केली. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काय वर्णन आहे की त्यांनी सकल सुखांचा त्याग केला. कवडीबद्दल काही अंधश्रद्धा पसरवत नाही आहे मी की बाबा त्याला विधीपूर्वक धारण करा वगैरे वगैरे, नाही नाही. कवडीचं एक सिंपल लॉजिक आहे की जीवन कवडी मोल आहे. जीवन कवडी मोल आहे, ज्याला ह्या ही गोष्ट समजली आहे, ज्याने विरक्ती वैराग्य धारण केलेलं आहे त्याने कवड्यांची माळ धारण करावी. साधंसं लॉजिक आहे ही, it's not a fashion. लक्षात घ्या, माझ्या देशाच्या परंपरांचा श्रद्धांचा मी सन्मान केला पाहिजे. संध्याकाळी घरी मस्त मटण बनवलेलं आहे, मला जाऊन ताव मारायचा आहे आणि मी कवड्यांची माळ धारण करून हिंडतोय गावामध्ये, it's a fashion. अरे ही फॅशन नाही बाबा, धर्म म्हणजे फॅशन नाही, शिवराय म्हणजे फॅशन नाही. तुम्हाला त्या गोष्टी अंगीकाराव्या लागतील. ठीक आहे बाबा, तुम्ही फॅशनसाठी हे केलेलं आहे तर मग महाराजांना सत्यसुद्धा तुम्ही स्वीकारा ना. काय दोन दोन मिनिटांना बामणांवर चढता रे? इतिहासातले संदर्भ काय सांगतात हे आम्ही चाळून बघायला नको. हे आम्ही बघायला नको की खरोखर महाराजांनी मशिदी पाडल्या की नाही. आमच्या महाराजांची बदनामी करतो, महाराजांनी कधी मशिदी शिवभारतमध्ये लिहिलं, खोटं लिहिलं ते बामणाने, तुझ्या कानात येऊन सांगितलं होतं भोसडीच्या कोणी, हा ते खोटं लिहिलेलं आहे म्हणून. चार पानं आम्हाला चाळायची नाही आहेत, पण आम्हाला शिवभक्तीचा टेंभा मिरवायचा आहे. आम्हाला लोकांना सांगत फिरायचं आम्ही बघा मी किती मोठा शिवभक्त, मी किती मोठा शिवभक्त. अराजकता नका करू रे. रयतेचं राज्य होतं महाराजांचं, रयत घाबरली नाही पाहिजे महाराजांचं नाव घ्यायला. लोकांना महाराजांबद्दल आपुलकी आत्मीयता आहे ती तशीच राहू द्या. उगाच लोकांच्या अंगावर जाऊ नका, आम्ही म्हणू तोच इतिहास, असं करू नका. कोणीतरी रायगडावर जातो आणि तिथे त्या याच्यावर चढून, चौथऱ्यावर चढून लोकांना इतिहास सांगायला लागतं. ब्राह्मणशाहीच्या विरोधात महाराज होते, फटके मारून खाली उतरवा त्याला. ते काय व्यासपीठ आहे का रे तुझं बोलायचं भाडवे आहे?
कोणीही कुठं जातं काही करायला लागतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं राजकारण बंद करा. जसं मी मगाशी सांगितलं की आम्हाला प्रत्येक गोष्टी शिव हवा आहे, शिववडा हवा आहे, आम्हाला शिव इडली हवी आहे, शिव रसगुल्ला हवा आहे, शिव सकाळ, शिव दुपार, शिव संध्याकाळ, शिव अमुक, शिव ढमुक, शिव टमुक. अरे ह्या पद्धतीनं तुम्ही महाराजांबद्दल भक्ती दाखवणार आहात की काहीतरी वाचन करून आणि इतिहासाचा अंगीकार करून तुम्ही भक्ती दाखवणार आहात? धर्म असो किंवा इतिहास असो, याच्यामध्ये एक खूप मोठा प्रॉब्लेम हा झाला आहे, एक समस्या अशी झालेली आहे की आम्ही बाहेरून सगळं काही अंगीकारतो. पंधरा कीर्तनं ठेवून कोणी धार्मिक होत नाही, त्याच पद्धतीने पंधरा छत्रपती शिवरायांच्या जीवनावरचे व्याख्यानं ठेवून तुम्ही शिवभक्त होत नाही. शिवभक्तीच्या धर्माच्या व्याख्या आम्ही बदलल्या पाहिजेत. आम्ही आमच्या बौद्धिक क्षमतेचा जो पासारा आणि दर्जा वाढवला पाहिजे. नुसतं अंगावर धारण करून छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज आमच्या जीवनामध्ये येणार नाहीत. त्यासाठी आम्हाला आमची निवड बदलावी लागेल. तरी म्हणजे तो पुस्तक लिहितोय आणि the management Guru Chhatrapati Shivaji Maharaj वगैरे लिहितोय, किंवा तो त्याच्या व्याख्यानात जाऊन तो सांगतो की महाराजांनी असं केलं. अरे बाबा, तू व्यवसायाबद्दल बोल ना, तू नको बोलू ना महाराजांबद्दल. तुला तुझं पुस्तक विकायसाठी तू महाराजांचं लेबल लावायची गरज नाही आहे ना, काही एक गरज नाही आहे. तू त्याच्यात अनैतिहासिक प्रसंग टाकतोयस आणि महाराजांनी जे खरं शौर्य दाखवलंय त्याच्याकडे दुर्लक्ष करायला लावतोस लोकांना. जे खरंच सिद्ध त्यांचं शौर्य आहे त्याबद्दलच बोललं गेलं पाहिजे. काहीतरी मनानं मला छान वाटतंय, लोकांना ऐकायला छान वाटतंय म्हणून मी छत्रपती शिवाजी महाराजांना सेक्युलर दाखवणार, म्हणून मी छत्रपती शिवाजी महाराजांना सहिष्णू दाखवणार, खूप अतिशय उदारमत दाखवादी दाखवणार आणि मनानंच प्रसंग जोडणार. या पद्धतीचा इतिहास आम्ही ऐकून घेतलाय, हा चित्रपटांमधून सुद्धा आम्ही ऐकून घेतलाय, हा मालिकांमधून सुद्धा आम्ही ऐकून घेतलाय, आम्ही पुस्तकांमधून सुद्धा आणि इतिहासकारांच्या तोंडून सुद्धा. त्याच्यामुळे सगळी गफलत झाली आहे आणि लोकांना समजलंय की महाराजांच्या नावावर मी काहीही बोललो तरी लोकांना ते पटतं आणि म्हणून लोक मला जसंच्या तसं स्वीकार करतात. जोपर्यंत समाज जागरूक होणार नाही, जोपर्यंत समाज अशा लोकांना नाकारणार नाही, जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांना मनोरंजनाच्या बाहेर काढणार नाही, जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजां ह्या नावाला, ह्या विषयाला आम्ही गंभीरतेने घेणार नाही. गंभीरतेने घेणं म्हणजे तुला मारून टाकून कापून टाकून नाही रे मित्रा. गंभीरतेने घेणं म्हणजे मी किती अंगीकारतो, मी किती स्वीकारतो, माझं वाचन किती आहे, मी शिवरायांना किती ओळखलंय, मी कधी इतिहास संशोधन मंडळाची पायरी चढलेली आहे का, मी कधी चार पत्र चाळलेली आहेत का, मी कधी चार पुस्तकं महाराजांच्याबद्दलची खऱ्या खुऱ्या संदर्भांसहित वाचलेली आहेत का, मी कधी कुठल्याही इतिहासकारावर प्रश्नचिन्ह उभे करताना क्रॉस व्हेरिफिकेशन केलेलं आहे का, खरोखर मी त्या संदर्भात तशा पद्धतीने त्या थ्रू त्या चॅनल थ्रू गेलेलो आहे का, हे प्रश्न मी स्वतःला विचारावे आणि नंतर मी शिवभक्तीचा टेंभा मिरवावा. मी कधी छत्रपती शिवरायांचा एकेरी उल्लेख करत नाही, तुम्ही करू नका, कोणीही करू नका, पण तुम्ही इतर लोकांना बाध्य करू शकत नाही. तुम्ही इतिहास साहित्यिकांना आणि इतिहासकारांना तुम्ही त्याच्यासाठी बाध्य करू शकत नाही. आणि जर तुम्हाला बाध्य करायचं असेल तर पहिली कारवाई तुमची शिवाजी कोण होता या पुस्तकावर झाली पाहिजे. ते तर पुस्तक सर्वत्र उपलब्ध आहे, सगळीकडे वाटलं जाते. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे शिवरायांचा एकेरी उल्लेख करू नका म्हणणारेच ते पुस्तक हाताने वाटत असतात.
हे सुद्धा मी बघितलेलं आहे. शिवसेनेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख आहे, शिववड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख आहे, संभाजी ब्रिगेडमध्ये एकेरी उल्लेख आहे. हे सगळं असून सुद्धा आम्हाला कोणावर चढायचं आहे की बामणानं कुठं उल्लेख केला का एकेरी, मग आम्हाला त्याच्यावर चढायचं आहे. हे आम्ही निकष बदलले पाहिजेत. आम्ही स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे की शिवरायांचा अपमान आम्ही बारामतीतून ठरवणार आहे का, की बारामतीतून कुठलं तरी पत्र येणार किंवा कॉल येणार किंवा तिथून एक आदेश येणार की हा आता महाराजांचा अपमान झाला आहे भुंका, आणि मग तेव्हा आम्ही भुंकाला लागणार आहे. तर या गोष्टीचं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की स्वतःचे निकष बदला, स्वतःची दृष्टी बदला. स्वतःला जर का तुम्हाला शिवभक्त शंभूभक्त म्हणून घ्यायची आवड असेल तर तुम्हाला स्वतःच्या आचरणामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणावे लागतील, स्वतःच्या विचारांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणावे लागतील आणि व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतून विचारात आणावे नाही लागणार, तर तुम्हाला संदर्भांसाठी संदर्भांची पुस्तके वाचावी लागतील. जे शिवरायांना अंगावर धारण न करणारी लोक आहेत, जर डोक्यात धारण करणारी लोक आहेत, ज्यांच्या संदर्भांमध्ये शिवराय आहेत, अशा लोकांची आम्ही जर का पुस्तकं वाचून स्वतःला आम्ही म्हणत असू की आम्ही शिवरायांचे अनुयायी आहोत, किंवा केळुसकरांची पुस्तकं, तुम्हाला ठीक आहे ब्राह्मण चालतच नाही, जयसिंग पवारांची वाचा, जयसिंग पवार तर शुद्ध ब्रिगेडचे आहेत, लक्षात घ्या, जयसिंग पवार डावे आहेत. या श्रीमंत कोकाटेची पुस्तकं नका वाचू रे. हा चर्वाकाला बघून चर्वाकाची कथा जिजाऊंनी शिवरायांना शिकवली हे सांगणार तो भामटा. चर्वाक म्हणजे कोण? यदा जीवेत सुखम जीवेत ऋण कृत्वा घृतम प्रियेत, जब तक जियो शान से जियो, कर्जा करो और घी पियो, या मानसिकतेचे विचार जिजाऊंनी शिवरायांना दिले असतील का? कसंही राहान, कसंही झोपान, कसंही उठान, काही तुम्हाला ऋण नाही, काही पाप नाही, काही पुण्य नाही, काही अमुक नाही ढमुक नाही, हे विचार दिले असतील का? कधी कोणी विचारलं का, का रे भडव्या चर्वाक शिकवले कुठं दिला रे उल्लेख, दाखव बरं आम्हाला की जिजाऊंनी चर्वाक शिकवले म्हणून महाराजांना. या अशा भामट्यांना तुम्ही इतिहासकार म्हणतात. अरे सकल सुखांचा केला त्याग म्हणणारे आमचे छत्र असणारे आमचे छत्रपती शिवराय, ज्यांच्या जीवनामध्ये सुखांचा त्याग होता, ज्यांनी रयतेच्या सुखासाठी रात्रंदिवस एक केलं, ते चर्वाकच्या नीतीवर चालतील का? चर्वाकची नीती काय आहे हे जरा आम्ही अभ्यासलंय का? आणि आम्ही अशा भामट्यांना इतिहासकार म्हणतो, ते एबीपी माझावाले ते मराठी जे भाळकोवे कुत्रकार आहेत ते अशा लोकांना इतिहासकार म्हणून पॅनलिस्ट म्हणून ठेवतात. यांच्या पात्रता आहेत का महाराजांवर बोलायचे? यांच्या लायकी आहेत का? महाराजांच्या काळात hindu हे नावच नव्हतं, hindu हा धर्मच नव्हता. फोंड्याला शिलालेख गाळलेला आहे की इथून पुढे hindu हिंद इथून पुढे hindu राष्ट्र झाले, आणि हा भामटा म्हणतो की महाराजांच्या काळामध्ये hindu ह्या नावच नव्हतं. यांना आम्ही, या भामट्यांना आम्ही इतिहासकार म्हणतो. आम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत, हे आमचे आदर्श आहेत, आम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत. मराठ्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा ट्विस्ट करून पदोपदी अपमान करणारे ह्या लोकांना जर का आम्ही आमचे हे ठरवत असू, आदर्श ठरवत असू आणि यांना यांना जर का आम्ही आमचे इतिहासकार म्हणत असू तर आम्हाला आत्मपरीक्षणाची गरज आहे. ह्या आमच्या थिल्लरपणामुळे, ह्या आमच्या फालतूगिरीमुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा हे इतर सगळे तमाम राजकारणी, व्यावसायिक अमुक ढमुक टमुक अपमान करण्याचा प्रयत्न करताहेत किंवा तशी त्यांची क्षमता आहे. म्हणून सर्वात प्रथम शिवभक्त जे स्वतःला म्हणवतात त्यांच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे, एवढी मला तुम्हाला कळकळीची नम्र विनंती आहे. सहकार्य असू द्या, जर तुम्हाला विचार आवडत असतील तर सर्वच बाबतीमध्ये पुस्तकं विक्रीपासून तर कर्तव्यनिधीपर्यंत. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.